भर पावसामध्ये वणीमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे देशव्यापी संपाला पाठिंबा देत काढला मोर्चा. कामगार, शेतकरी, शेतमजूर, आशा, अंगणवाडी, पोषण आहार कर्मचारी व युवकांनी नुकताच दिनांक नऊ जुलै रोजी एकजुटीने देशव्यापी संप घडवून आणला. सदर देशव्यापी संपाला पाठिंबा देत वणी येथे भर पावसात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष अभा किसान सभा व सिटूचा वतीने टिळक चौकातून मोर्चा काढून देशातील भाजपचा मोदी सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने केलेल्या जनविरोधी, कामगार, शेतकरी, विद्यार्थी, युवक व महिला विरोधी कायदे आणि धोरणाविरोधात निषेध करण्यात आला. त्याबाबतचे निवेदन महामहिम राष्ट्रपतीला सादर करण्याकरिता विद्यमान उपविभागीय अधिकारी वणी यांना निवेदन देण्यात आले. ह्या मोर्चाचे नेतृत्व ॲडव्होकेट कुमार मोहरमपुरी व ॲडव्होकेट दिलीप परचाके यांनी केले. या मोर्चात देशातील संघटित, असंघटित कामगार व विशेषतः ठेका कामगारांचे संविधानिक अधिकार हिरावून त्यांना बंधुआ मजदूर बनवू पाहणाऱ्या चार श्रम संहिता कायदा रद्द करा, नागरिकांचे संविधानाने दिलेल्या अधिकारांची गळचेपी करणारे महाराष्ट्रात आणत असलेले जन सुरक्षा विधेयक रद्द करा, अंगणवाडी, आशा, शालेय पोषण आहार कर्मचारी व शेतमजुरांना कामगार सुविधा लागू करून रुपये सव्वीस हजार किमान वेतन लागू करा, शेतकऱ्यांचा शेतमालाची खरेदी करण्यासाठी किमान समर्थन मूल्याचा कायदा करा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, विजेचे नवीन स्मार्ट मीटर योजना रद्द करा, विजेचे दर कमी करा, शेतकऱ्यांचा वीज पंपाला सतत बारा तास वीज पुरवण्याची हमी द्या, मनरेगा अंतर्गत वर्षातून किमान दोनशे दिवस काम व रुपये सहाशे प्रतिदिन मजुरी द्या, शहरी भागात मनरेगा योजना सुरू करा, साठ वर्षे पूर्ण झालेल्या प्रत्येक नागरिकाला प्रति महिना रुपये पाच हजार लागू करा, खाजगीकरणाचा नावाखाली सरकारी उद्योग व संपत्ती उद्योगपतींचा हवाली करणे बंद करा, वनाधिकार कायद्याची अंमलबजावणी करून कोणत्याही दोन पुराव्याच्या आधारावर अतिक्रमित वन जमिनीचे पट्टे द्या, गायरान, देवस्थान व रेव्हेन्यूच्या जमिनीचे पट्टे द्या, तसेच गैर आदिवासी अतिक्रमण धारकांना वन जमिनीचे पट्टे द्या आदी मागण्यांचे निवेदन देण्यात आले. सदर प्रसंगी ॲडव्होकेट कुमार मोहरमपुरी, ॲडव्होकेट दिलीप परचाके, गीत घोष, खुशाल सोयाम यांची भाषणे झाली.
या मोर्चाला यशस्वी करण्यासाठी मनोज काळे, गजानन ताकसांडे, कवडू चांदेकर, रामभाऊ जिद्देवार, संजय वालकोंडे, ऋषी कुळमेथे, महेश सोनटक्के, प्रकाश घोसले, सुभाष नांदेकर, शंकर गावत्रे, श्रीकांत तांबेकर, संजय कवाडे, राजू कुडके, शांताबाई उरकुडे, मेघा बांडे, धनराज भोयर, सुरेश भोयर, बापूजी येरकडे, बंडू मातकुलवार यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four aapki awaz.